प्रेरित करीत असतात आणि काम करण्याची नवी उमेद आम्हाला नेहमीच देत असतात. यानंतर मी नाशिक जिल्ह्याचे शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय विलास संगमनेरे यांना विनंती करतो की त्यांनी आभार व्यक्त करावे. या उद्घाटन सत्र कार्यक्रमानंतर मी मान्यवरांना फक्त विनंती करेल की आपण एक फोटोशूट फक्त एक करूया, एक ग्रुप फोटो घेऊया आणि नंतर मग उद्घाटन सत्र या ठिकाणी संपेल.
नमस्कार. उच्च शिक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य, महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित लोकनेते व्यंकटराव हिरे कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पंचवटी व महाराष्ट्र राज्य महाविद्यालय विद्यापीठीय शिक्षकेतर कर्मचारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या राज्यस्तरीय कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शन म्हणून आपल्याला लाभलेले महाराष्ट्र राज्याचे संचालक, उच्च शिक्षण संचालक माननीय डॉक्टर शैलेंद्रजी देवळाणकर साहेब आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे, त्याचनंतर माननीय डॉक्टर नितीन काळमारकर साहेब, अध्यक्ष सुकाणू समिती महाराष्ट्र राज्य, माननीय डॉक्टर संजीव सोनवणे, कुलगुरू यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र राज्य मुक्त विद्यापीठ, माननीय डॉक्टर RD Kulkarni, कुलगुरू मुंबई विद्यापीठ, माननीय श्री महेश दाबक, सदस्य सुकाणू समिती राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, माननीय डॉक्टर पराग काळकर सर, प्रकुलगुरू सावित्रीबाई पुणे विद्यापीठ पुणे, माननीय डॉक्टर संजय ढोले सर, संचालक IQAC Savitribai Phule Pune विद्यापीठ. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक केले असे प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब जगदाळे सर, संयोजक, माननीय श्री अजय देशमुख सर, अध्यक्ष सेवा कृती समिती महाराष्ट्र राज्य, माननीय श्री रावसाहेब त्रिभुवन साहेब, सचिव महाराष्ट्र राज्य महाविद्यालय शिक्षकेतर कर्मचारी महासंघ, माननीय श्री प्रकाशजी म्हसे सर, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महाविद्यालय शिक्षकेतर कर्मचारी महासंघ, तसेच मिलिंदजी देशमुख सर, कोल्हापूर विद्यापीठ, आपण व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर सर्व उपस्थित सर्व माझे सहकारी शिक्षकेतर बंधू भगिनी, आपण या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे नाशिक जिल्हा शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं आपणा सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.